लक्ष मध्ये निघाला होता वादल आणि समोर होता मत्तूर आणि गडूळचा लाडू ती शरद जाण्यासाठी तुम्ही राहुलदानी सोबत गेले त्यांना अभिनंदन केले काय सांगाल त्याबद्दल नाही नक्कीच मैत्रीपूर्ण शरद होती पहिल्याचा काही विषय नव्हता आणि रात्री पहिला आलेली शेतीसाठी कारण श्यामशेतचा विषय होता की आमच्या घरचा मैदाना पहिला आलाच पाहिजे पण आम्ही वरचं मैदान कॅन्सल करून या मैदानासाठी बैल आलो जर आपण बघतो ना आप श्यामशेद डब्यांचा लक्ष आणि वादळी नेहमी गाडी पडलं असते पिंजरला काय सांगाल त्याबद्दल नक्कीच गाडी चांगलीच पडते त्याने प्रेक्षकांना बघायला पण मजा आली असती पण काही कारण असतं गाडी थोडी फॉल झाल्या मुलं प्रेक्षकांचा पण नाराज झाली आम्ही पण नाराज झालो गाडी पडून पलून झाली असे झालं असं पण थोडी तास पलटी मारली तिथं त्याच्यामुळे आम्ही नाराज uh, कशा सुट्टी मेकर मधून काही चुकी झाली का काय आपण की नाही सुट्टी मेकर वर काय नाही आता गाडी पालणार गाडी आहे आणि वादल कधी पलटी मारत नाही आता एवढे मोठ्या मोठ्या बैलांमध्ये बैल पडतो कधी तास पलटी मारत नाही असं तास पलटी मारला गाडी बैलच थोडा कमी झाला काय कशामुळे प्रॉब्लेम त्याला समजला नाही आपल्याला म्हणजे आपल्याच कडून काहीतरी दुर्लक्ष होती दादा राहुल सोबत गेले होते काय नक्की चर्चा काय झाली नाही चर्चा झाली कारण कसं बघा आम्ही एका जवळ पलतो एका पायऱ्यात पलतो त्याच्यामुळे शर्यत झाली म्हणून आपण त्यांना भेटणं त्यांच्या मनाला थोडा बेकार वाटेल आपण स्वतः गेलं आता त्यांना पण चांगला वाटलं आणि खाली आम्ही भेटलो दोघं जण शर्यत व्हायच्या अगोदर की आता जमले दोन्ही बैला तर आता लपून दोन्ही बैल होती त्याच्यामुळे काही कोणाला समजला नाही पण झाली आता एक शरी नेहमी जे दोघे एकत्र पालतात आता आपण बघतो की ओला श्जेमध्ये फेर देखील झाला तेव्हा तुम्ही बरोबर होते की लवकर विरोधमध्ये पलणार नाही एकत्र बोल पण विरोधमध्ये पलणार नाही ना पल। विरोधात नव्हतोच ना पलणार पण आता दोन्ही बहिणी लपून त्यांना पण विषय माहिती नव्हता आपल्या बैला आपल्याला विषय माहिती नव्हता तो बैल म्हणून कारण आजपर्यंत बैल मथुर कधी म्हणजे लपून बिंजोडला जेव्हा गाडी जमते तेव्हा बैल स्वतःच्या नावाने बैल निघतं आता आम्हाला अंदाजच नव्हता का हा बैल निघेल म्हणून पण तो निघाला आणि इकडे आम्ही लक्षामध्ये आम्ही निघाला असा म्हणजे एकंदरीत कधी माहीत पडला असता तर गाडी कॅन्सल देखील झाली काय सांगाल ते गाडी पण चांगली पाहिजे काय सांगाल ते गाडी ती गाडी चांगलीच आज गुलाल पात्र झाली आपली गाडी पलून झाली असती थोडीशी प्रेक्षकांना बघायला मजा झाली असती भले अर्जित होते प्रेक्षकांना मजा आली असती गाडी बघायला नदा आपण बोलतो की वादळ सध्या घाटावरती नादच नाही करत एक टॉपचा स्पीड लावतो काय सांगाल त्याबद्दल नक्कीच घाटावर पहिली चांगलाच पलतोय आणि आज महाराष्ट्राच्या टॉपची पहिले बैलाच त्या ब प्रत्येक बैलात जसा बैल असेल त्या बैलानुसार आपला बैल स्पीड लागतो कारण आता कंटिन्यू जवळजवळ दोल ह्या जानेवारीपासून त्या मैदानापासून आमचे दोन एक तीन बोला गेले होते बाकी सगल्या मैदानात आपण फायदा लागतो आपण बघतो ना की बिनजोडबाई शेतात फार असे कमी व्यक्तिमत्व की समोरचं जर गाडमाग जिंकल्यानंतर त्यासोबत जातात त्याला अभिनंदन करतात आणि मगच घरचा रस्ता पकडतात तसे म्हणजे तुम्ही आता आवर्जून गेले अभिनंदन केले आणि मग घडी निघाले का काय सांगा ना नाही नक्कीच बैलगाडी क्षेत्रात आता सुधारत चालला आणि आप त्याप्रकारे आपण पण सुधारत जायला पाहिजे प्रत्येकाने जेत काय हरजेत होतच असते पण एकमेकाला भेटून मालकार मालक नाही पलत बैलच पळतात त्याच्यामुळं मालकांनी उगाच विरोध करणं एकमेकाला बरोबर नाही प्रेमाने केला प्रेमाने शर्यत करा प्रेमाने उद्या पैद्यात पण पाला तर बैलगाडी क्षेत्र लवकर टिकेल मथुर आणि वादक आता कधी एकत्र नाही शंभर टक्के ऍक्च्युली विषय आले आता वरच्या मैदानावरच पळायचा मोठा मैदान एखाद्या वरती मधून त्या मैदानात पळता म्हणजे मोठ्या मैदानात मोठी जोडी कमबॅक नक्कीच कमबॅक होईल कारण आता सध्या माझ्या अठ्ठावीस तारखेपर्यंत सगळे नियोजन झालेले आहेत त्याच्यामुळं अठ्ठावीस नंतर किंवा मध्ये एखाद मैदान तुम्हाला चांगला पडला तर त्याच्यामुळे नियोजन आता वादळ घालत राहील का परत जाईल आता भरून गेला परवा अकरा तारखेच्या मैदानात दादा जरी आज आपले गुला, गुला ना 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 गुलाल नाही पडला तरी पण चेहऱ्यावरती स्माईल तशी आहे गुलाल काय आपल्याला रोज गुलालच आहे रोजच्या मैदाना पण गुलाल एक गुलाल पडला म्हणून असं ना नाराज व्हायचा काही विषय नाही फक्त मनाला थोडं वाईट वाटलं की गाडी फॉल झाली कारण पलो नव्हते गाडीचा काही विषय नाही कारण आपला बैल कधी तासपल्टी मारत नाही आता दोन वेळेला झाला तास तासपल्टी मारला त्याच्यामुळे मनाला थोडंसं दुःख वाटतंय पण विषय काय असा नाही की गुलाल पडला म्हणून झाली म्हणून मनाला कारिंग्यात बैलगे शेतो याच्यामध्ये कोणतरी एकच जिंकणार आहे आणि एकेला परवा देखील शिकायला लागतो नाही नक्कीच एक जिंकणार हरजीत चा काय नाही फक्त मला तेवढंच थोडं त्यामुळेच नाराजी वाटली बाकी काय नाही हारजीत होतच राहते एकदम मी जिंकलो असतो किंवा राधा जिंकला वाद बैलामध्ये काय आज बैल एकदम फ्रेश होता बैल फ्रेश होता बैलाला काय नाही आता त्या दिवशी आम्ही भिवंडीला गटाला थोडा मार्क आल्यामुळे लगेच आम्ही भोरच्या मैदानात एक नंबर केला क्रॉपसेलमध्ये पहिला प्रवास होता काय नाही रात्री बैल बारा वाजता आला आज सकाळी लगेच पलायला आला आता आज मैदान करून अकराच्या मैदानाला बैल नाही तुम्हाला कसे चांगल्या पाहिजे तो पलताना याच्यामध्ये त्रास नाही का बाईला अपडाऊन एवढे करण्यामध्ये नाही आता कसा बैल बघा शिरवलला बैल आहे त्याच्यामुळं शिरवलवरून बैल येणे जाण हवे टू हवे आहे तीन चार तासाची रनिंग आहे आणि बैल हल्ली बैठक होती पहिले बैठक नसते घेत त्याच्यामुळं थोडा त्रास व्हायचा पण बैल रिलॅक्स होते आणि बैलाला चार दिवसानं तर पालवायला लागते नाहीतर बैलच नाराज होऊन नये दादा राहू दादा पण ते दोन शोध काय सांगाल आपला एक दिलदारमानचा राजा माणूस आहे आज आपल्या प्रत्येक फोनवर किंवा प्रत्येक हाकेला उभा राहणारा माणूस आहे जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा आपल्यासाठी उभं राहणं मारत आहे आणि दादांना माहिती आहे भले आपलं बैलगाडी क्षेत्र प्रेमाचं प्रेमाचं नातं आहे बाकी काय असेल त्याचं आपलं काही नाही त्यांना माहिती आहे की आनंद एकमेकावर प्रेम आहे बाकी जे काय असते एलपाटी गाडी क्षेत्रात जे काय असतं काही विषय तर खूप सारे शुभेच्छा आणि व अजून आपलं असंच नाव करो इज एक वेळांनी पार पार्थनं